घेऊन नाही जात कुठे फिरायला, एकटीच जाते बाबू. मम्मी तुला नाही घेऊन जात पिलू, एकटीच जाते मम्मी, तुला नेत नाही बाबू. ये माझ्या शाना पोर ग. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे तिसरी माळ, म्हणजेच दुर्गा मातेचा आजचा तिसरा दिवस आहे. तर आज आपण चाललोय वराला देवीच्या दर्शनाला. सो चलो आता आपण निघूयात. आणि घरातलं मी आता सगळं काम वगैरे आवरलंय, त्याच्यानंतर मी निघालेली आहे. सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला वराला आईचं दर्शन करायला. सो ब्लॉगमध्ये आता सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता वराला देवीला मी पोहोचलेली आहे. बॅक साईडला तुम्ही पाहू शकता हा वराला देवीचा गेट आहे. गाडी मस्त पार्क केले आणि आता आपण जाऊयात वराला देवीच्या दर्शनाला. आता रस्ता क्रॉस करायचा आहे, कॅमेरा बंद करते ना तर मध्येच लुडकायची मी. <laughs> चलो इथे आलोय तर बरं, सगळ्यात आधी मस्त ऊसाचा रस पिऊन जाऊयात, कारण की मंदिरामध्ये खूप गर्दी असेल. तर चला मंडळी, आता आपण मंदिरामध्ये एंट्री करायला सुरुवात केलेली आहे आणि आता पाय पायऱ्या चढतोय. आणि या वराला देवीच्या मंदिराला ना खूप जास्त पायऱ्या नाही आहेत, अशा मोजक्याच थोड्याशा पायऱ्या आहेत. आणि मग देवीचं मंदिर असं खूप उंचावरती नाही आहे, थोडंसं असं उंच आहे. जाण्यासाठी पाच मिनटं लागतात बस एवढीच. आणि ते वराला देवीच्या मंदिराच्या साईबाबाचं सुद्धा मंदिर आहे, मारुतीरायांचं मंदिर आहे. असं खूप छान आहे इथे, खूप छान आहे. तर सगळ्यात आधी आपण वराला देवीचं दर्शन घेऊयात, त्याच्यानंतर मग शिर्डीच्या साईबाबांचं सुद्धा आपण दर्शन करणार आहोत. तर आता माझ्यासोबत मोनिश किंवा चिन्मय असतं तर बरं झालं असतं, म्हणजे मला थोडीशी कंपनी झाली असती. पण आता काय करणार, ती कामावरती आहेत, त्याच्यामुळे बरं आईचं दर्शन तर घ्यायचं आहे, तर मग निघावंच लागेल घरातून एकटीला. सो चलो आता पुढे गे गेल्यावरती लगेच हार फुलं घेऊयात आपण आईच्यासाठी. चलो आपण ना एक देवीसाठी वेणी घेऊयात मस्त. दोन वेण्या घेतलेल्या आहेत आईसाठी.
मग मदन टाकले कारण गोंधळ नाहीचा घातला गोंधळ. आई अंबा जगदंबा, आई अंबा जगदंबा, दिवस निघाला नवा, दिवस निघाला नवा नाहीचा मागे न जोगवा. दिवस निघाला नवा नाहीचा मागे न जोगवा.
हे बघा, हे वराला देवी आई आहे.
छान मस्त असं दर्शन झालंय वराला आईचं. आणि आज शनिवार असल्यामुळे गर्दी नाही आहे, पण गर्दी होणार, रात्री गर्दी होणार भरपूर. मागच्या वर्षी आम्ही आलेलो ना, इतकी रांग होती ना, तीन चार घंटे लागलेले आम्हाला रांगेमध्ये. तर इकडनं बाहेर निघायची एंट्री आहे. तर मंडळी आता पाच मिनटं इथे बसतोय, कारण की बिलकुल गर्दी नाही, छान असं दर्शन झालं. वराला देवीचं जे मंदिर आहे ना, त्याचा आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. इतकं भारी आहे ना, इतकं भारी आहे ना, मन एकदम शांत होऊन जाते इथे. तर आज शनिवार असल्यामुळे बिलकुल गर्दी नाही आहे. काल भरपूर गर्दी असेल, मी कालच येणार होती पण नाही मला यायला जमलं. तर बरं झालं मी आज आली, कारण की बिलकुल गर्दी नाही आहे आणि आईच्यासोबत मला फोटो काढायला भेटला, व्हिडिओ काढायला भेटला. नाही तर मग खूप गर्दी असते ना, मग फोटो व्हिडिओ शूट करून देत नाही, मग खूप जास्त गर्दी असते. हे आहे कामतघर गावचा तलाव आणि इतकं मोठं आहे ना, बाप रे बाप, नजरसुद्धा पोचत नाही, इतकं मोठं आहे. हे जरी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एक छोटं दिसत असलं तरी खूप जास्त मोठं आहे. आणि तलावाच्या शेजारीच हे वराला देवी आईचं मंदिर आहे. मंडळी आता वराला आई देवीचं तर दर्शन झालेलं आहे. आता आपण जाणार आहोत शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घे, त्याच्यानंतर मग मारुतीरायांचं आपण दर्शन घेणार आहोत. तर तुम्हाला वराला आई देवीचं दर्शन करून कसं वाटलं ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मला तर इतकं भारी वाटलं ना आईचं दर्शन घेऊन, इतकं भारी वाटलं ना, खूप जास्त भारी वाटलं. सो चलो आता आपण साईबाबांचं दर्शन घ्यायला जाऊ. हे बघा इकडनं अशा शिड्या आहेत, ते शिडीवरून आपल्याला वर जायचं आहे आणि वरतीच मग मंदिर आहे. सो हे बघा, हे मारुतीराया. इथे शिर्डीचे साईबाबा जेवण बनवत आहेत आणि हे आहे मस्त साईबाबांचं मंदिर आणि खूप छान परिसर आहे. खूप म्हणजे खूप भारी वाटते इथे आल्यावर, ते एकदम शांत प्रसन्न वाटते इथे आल्यावर. तर चला मंडळी, आता आपण साईबाबांचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण आलोय भोलेबाबांचं दर्शन घेण्यासाठी. हो
साधोदर नित्यमुक्ता निर्विकार निष्प्रपंच निराश्रय संशय संज्ञा निर्भाव.
मंडळी, याच आवारामध्ये भलं मोठं मारुतीरायांची मूर्ती आहे. खूप म्हणजे खूप जास्त मोठी आहे.
आणि हे बघा इथे सुद्धा श्रीराम जय राम जय जय राम. किती सुंदर मूर्ती आहे ना मारुतीरायांची इथे सुद्धा. हे बघा. आणि मंडळी हे जे वराला देवीचं जे मंदिर आहे हे भिवंडी तालुक्यामध्ये कामतघर गावामध्ये आहे. वराला देवीच्या मंदिराच्या आवारामध्येच मारुतीरायांचं सुद्धा मंदिर आहे, साईबाबांचं सुद्धा मंदिर आहे आणि महादेवाचं सुद्धा मंदिर आहे. तर खूप म्हणजे खूप छान आहे इथे. असं इथे आल्याच्यानंतर ना मन एकदम शांत आनंदी होऊन जाते इथे आल्याच्यानंतर. असं वाटतं ना इथे असं बसूनच राहावं, देवांकडे पाहतच राहावं, इतकं सुंदर इथलं वातावरण आहे. जर ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नक्कीच येऊ शकता. हे भिवंडी तालुक्यामध्ये आहे कामतघर गावाचा तलाव आहे ना, त्या तलावाच्या काठावरतीच हे मंदिर आहे. तर चला मंडळी, आता सगळ्या देवांचं आपलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण इकडनं निघूयात. आता बरोबर साडेसहा झालेले आहेत. तर कुलदेवतेच्या आरतीला सुद्धा वेळेवरती पोचलं पाहिजे. सो चल, आता ट्रॅफिक नसली पाहिजे बस. ट्रॅफिक जर नसेल ना मंडळी तर मी पंधरा मिनिटामध्ये पोहोचेल, पंधरा ते जास्तीत जास्त वीस मिनिटामध्ये मी घरी पोहोचेल. पण ट्रॅफिक जर असली तर किती वाजतील काही सांगू शकत नाही मी. सो चलो आता निघूया. आणि आता धामणकर नाक्यावरती थोडंसं एका दुकानामध्ये काम आहे. तिथे गॅस शेगडी वगैरे रिपेअर होते ना, तर त्या दुकानामध्ये मला काम आहे थोडंसं. गॅसचं रेग्युलेटर आणि पाईप आपल्याला नवीन घ्यायचं आहे, कारण की रेग्युलेटर झालं आहे खराब, त्याच्यामुळे. तर इथे धामणकर नाक्यावर नौकार या नावाचं गॅस रिपेअरिंगचं दुकान. इकडनंच आपण गॅस शेगडी घेऊन गेलो आहे मस्त. हे बघा, किती भारी आहे ना, मस्त. कुठे आपण घेऊन जाऊ शकतो. रेग्युलेटर काही इथे आपल्याला भेटलं नाही, मला वाटलं इथे मिळून जाईल बघा, पण इकडे काही भेटलं नाही. ते बोलले आ हां, तर इथे काय आपल्याला रेग्युलेटर भेटलं नाही. ते दादा बोलले की गॅस एजन्सीमधूनच रेग्युलेटर घ्यावं लागेल, आमच्या दुकानात नाही भेटत. तर चलो आता यांना मग गॅस एजन्सीमध्ये पाठवेन मी. सो चलो आता निघूयात. पावणे सात झालेले आहेत आणि साडेसातला बरोबर आरती चालू होईल. तर मला एकदम घाई झाली आरतीला पोचायची. सो चलो आता निघूयात. मंडळी, खूप म्हणजे खूप महिन्याच्या नंतर मी भिवंडीमध्ये गाडी घेऊन आली आहे. मोनिशांनी हे शक्यतो मला भिवंडीमध्ये गाडी घेऊन पाठवत नाही, कारण की आमच्या भिवंडीमध्ये ना खूप जास्त ट्रॅफिक असते आणि गाड्यांची वर्दळ इतकी असते ना, तर मग हे घाबरतात. पण मी बरोबर हळूहळू हळूहळू घेऊन जाईल. सो चला आता निघूयात. ही बघा मंडळी, केवढी ट्रॅफिक झाली बघा. आणि इथेच थांबलो आणि बरोबर साडेसात झालेले आहेत, आरती पण चालू झाली आहे. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण गाड्याच गाड्या आहेत. <laughs> आरती पण होईल आज तर सगळंच होईल. डायरेक्ट गरबा खेळायलाच जायचं तिकडे धडूम धडूम नुसता. चला आता इथे आपण वडापाव घ्यायला आलो आहे मोनिशला आणि चिन्मयला. त्यांचा कॉल मला आलेला की आम्हाला वडापाव खायचे गरम गरम. चला चला आता पुण्याला आली आहे मी आणि वडापाव आता घेतलात मुलांसाठी. आणि मंडळी आठ वाजायला फक्त पाच मिनटं राहिलेली आहेत. तर आता घरी पोचता पोचता मला आठ वाजतील. तर आज मला काय आमच्या कुलदेवतेची आरती काय भेटणार नाही, कारण की खूप जास्त ट्रॅफिक होती. मला धामणकर नाक्यावरून पुण्याला यायला पाऊण घंटा लागला, बरोबर बरोबर पाऊण घंटा लागला. तर चला आता असं चल. तर मंडळी आता जाऊन आली घरी आणि आता आठ वाजून बरोबर पाच मिनटं झालेली आहेत. तर थोडंसं फ्रेश वगैरे झाले, हातपाय धुवून घेतले. आणि इतका मला वैताग आला ना त्या ट्रॅफिकमध्ये, बाप रे बाप. जी लोकं जॉब करतात ती लोकं कशी रोजचं जातात आणि कसं रोजचं येतात. माझं तर डोकं म्हणजे असं ना गरगर करायला लागलं तिथेच ट्रॅफिकमध्ये. इतकी भयंकर ट्रॅफिक, इकडनं गाड्या घुसवतात तिकडनं गाड्या घुसवतात. खतरनाक काम आहे भिवंडीमध्ये आमच्या, खतरनाक काम. आणि इतकी धूळ आहे ना, इतकी धूळ आहे ना, बाप रे बाप, डेंजर एकदम. तर चला आता घरी आली, आता थोडंसं हातपाय वगैरे धुवून बसले. तर आता भाकऱ्या तर मी करून गेलेली, आता भाजी बनवायची आहे, भाजी वगैरे बनवते आणि मग बघू जर आज आमच्या गावामध्ये गरबा जर म महिला खेळणार असतील तर तुमच्यासोबत ते शेअर करेन मी. आणि मंडळी आज मला कुलदेवतेची आरतीसुद्धा नाही भेटली, कारण की आठ वाजून पाच मिनटात तर मी घरी आली. त्याच्यानंतर ती मग आठला आरती पण होते, साडेसातला बरोबर आरती सुरू होते आणि पावणे आठपर्यंत आरती आमची संपते कुलदेवतेची. तर मग काय गेलीच नाही मी, नुसतं जाऊन बरं बसून येण्यापेक्षा जाऊ दे बरं, जातच नाही मग. तर आता भाजी वगैरे बनवते आणि मग गावात जर गरबा वगैरे असेल ना तर मग आपण जाऊयात. आता पुढे बघू कसं काय होतंय ते. सो चलो आता तुम्हाला भेटते मी थोड्या वेळाच्या नंतर. आता थोडंसं बसते जरा दहा पंधरा मिनटं, एकदम दमली जशी. आणि त्या ट्रॅफिकमध्ये ना ते गाडीचं ब्रेक दाबून दाबून हात दुखायला लागला माझा नुसता. ते आता सवय नाही ना, म्हणजे अशी जास्त ला खूप लांब गाडी घेऊन जायची सवय नाही, त्याच्यामुळे अशा हात दुखायला लागले नुसते ब्रेक दाबून दाबून गाडीचे. भयंकर काम आहे. तरी मला मोनिश बोलला मम्मी ट्रॅफिक असेल पुढे, आमच्या नाक्यावरती तर नव्हती बिलकुल, पुण्यापर्यंत पण नव्हती, पर पुण्याच्या पुढे भयंकर ट्रॅफिक. येताना पण पुण्यापासून आमच्या कोपरपर्यंत बिलकुल ट्रॅफिक नाही आहे, राहणावरतीच ट्रॅफिक आहे खूप जास्त. चला आता असं मस्त वराला देवीचं दर्शन झालं छान भारी. चिन्मय बिलकुल गर्दी नव्हती, एवढं भारी दर्शन झालं ना, जाम मला जाम आवडलं यावेळेचं दर्शन. मागच्या वर्षी ह्या आणि मी आम्ही दोघे पण गेलेलो ना, इतकी मोठी रांग होती ना, इतकी रांग होती ना, जसं एकविरेला वगैरे गेल्यावरती कशी रांग असते हे भयंकर, सेम तशीच रांग होती. आणि आम्ही तेव्हा ना मंगळवारी गेलेलो देवीच्या दर्शनाला, म्हणून ती भयंकर रांग होती. ते देवीच्या दर्शनाला मंगळवारी आणि शुक्रवारी भरपूर गर्दी असते, भरपूर. म्हणून मी आज शनिवारी गेलेली, आजभर काही गर्दी नसेल. कालच जाणार होती पण काल मी नाही गेली, बरं नको खूप जास्त गर्दी असेल ना. आमच्याकडची भयंकर ट्रॅफिक असते, भिवंडी अंजूर फाट्यावरून ते आमच्या कोपरपर्यंत भयंकर ट्रॅफिक असते. मी बरं खूप जास्त टाईम वेळ होईल मग यायला बरं, म्हणून मी आज गेले. तर आज मस्त गर्दी पण नव्हती, पण थोडीशी ट्रॅफिक होती. सो चला आता तुम्हाला भेटते मी थोड्या वेळाच्या नंतर. तुला घेऊन नाही जात कुठे फिरायला, एकटीच जाते बाबू. मम्मी तुला नाही घेऊन जात पिलू, एकटीच जाते मम्मी, तुला नेत नाही बाबू. ये माझ्या शाना पोऱ्या ग, मम्मीच्या लाडाच्या पोऱ्या आहे ना बाबू तू, मम्मीच्या लाडाच्या बाबू आहे ना तू. मम्मी त्याच्या खाऊ घेऊन येते माझ्या पोरीला, मम्मी खाऊ घेऊन येते माझ्या नकुलीला, खाऊ घेऊन येते. असं करू येते, असं करू त्याला पोटावरती दाबल्यावरती बरं वाटते <laughs> सोनूच्या सारखा. काय करा कवा आले तुम्ही? तू कवा आली? चला ना चला मग. हा तू इथेच असते का? तुला इथेच दिले हा ना, बरोबर. चला आता यांचं चाललंय वेण्या बनवायचं काम. बनवा बनवा वेण्या बनवा.